जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, उद्योगी जन सर्व पुजारी. आजचा तरुण जर आपण बघितला तर उद्योग करत नाही. त्याला उद्योग करायची लाज वाटते, त्याला धंदा करायची लाज वाटते, त्याला काम करायची लाज वाटते, त्याला कष्ट करायची लाज वाटते. या ठिकाणी शेती किती जणांकडे आहे शेती? कास्तकारी किती जणांकडे आहे? हात वर करा. सगळे जणांकडे शेती आहे. आता प्रश्न आहे, किती जणांचे तरुण पोरं शेतीमध्ये काम करतात? करा हात वर. मोठा हात वर करा काकू. कोणाचा पोरगा, जवान पोरगा तो शेतीमध्ये राबतो? हात वर करा फक्त. एक मिनिट फक्त करा वर. बक्षीस देतो जर पाच हात वर झाले तर. उद्योगी जन सर्व पुजारी. अरे आता व्हावा कष्टिक बलवान सुपुत्र भारताचा. हे सुपुत्र भारताचे आहेत काय? हे तर कुपुत्र भारताचे आहेत. अरे आपल्या पोराले, आपल्या जवान पोराले जर आपल्या शेतीमध्ये राबाची जर लाज वाटत असेल तर आपला कसा कृषी प्रधान देश होईल सांग.